मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. आज आपण कुळथाची पे आपण चवळ्याची पेरणी करत आहोत, त्याच्यासाठी तयारी आपली जिंगा आजीबाई करत आहे. ते आ, ते आपल्याला आज खास व्हिडिओ करायचा आहे, कशी काय पद्धतीने काम करते ती. आणि ते कुळथाची पेरणीचा व्हिडिओ मात्र पुढच्या टायमाला येणार आहे. पण मंडळी आता ती तयारी करते, आम्ही पण तिला हातभार देतो. नव्वद ते ऐंशी वर्षाची आजीबाई असून ते रेग्युलर शेतीमध्ये काम करत असते, छान वाटते. आणि शेती करण्याचं कारण एकच आहे, आपण जर रेग्युलर ऐंशी ते नव्वद वर्षे लोकंसुद्धा शेतीमध्ये काम करत असतील तर हमेशा फ्रेश सडसडीत रक्त रक्त सर्क्युलेशन वगैरे व्यवस्थित राहतं, माणूस सड सडसडीत राहतो. तर मंडळी आता आपण आपल्या घराभोवताली आजूबाजूला परसामध्ये काय काय लावलेलं आहे ते आपल्याला खास पाहायचं आहे. इम्पॉर्टंट म्हणजे मंडळी मला मोठी हुरहुर लागलेली आहे की आपण कुळीत पेरला होता तर कुळीत आपल्याला पाहायचे झाले का नाही ते मंडळी. तर चला मंडळी आपण वेळ न लावता आपण तुरंत त्या ठिकाणी पोचू. पिकल्यावर हे काढणार आहे, परंतु आठ दिवस लागणार आहे. तर हे कुळथाचं पीक आहे, छानपैकी रुजून आलेलं आहे. आपल्या खेडेगावामध्ये चौकूळ भागामध्ये बराचसा दगड भाग आहे, परंतु आपण दगड भाग म्हणतो आणि काही करायला बघत नाही, कारण इंटरेस्ट येत नाही, काम करायला जोश येत नाही. परंतु प्रयत्न जर केला तर प्रयत्न परमेश्वर आहे का हे मात्र सत्य जाणून घेण्यासाठी आपण काय ना काय नवीन करतच राहतो. ह्याच्यातून आपल्याला प्रसन्न होतो तो म्हणजे भगवान. हे कांद्याचं बी आहे, आमच्याकडे इकडे ऊल म्हणतात, हे कांद्याचे रोप आहे. ते तुम्हाला मी व्हिडिओ करताना दाखवलं होतं. आता म्हणजे ओके झालेलं, आता हे दोन तीन दिवसात का रोपं लावायची आहेत. ठीक आहे मंडळी, ही थोडेफार लावलेले आहेत कांद्याची रोपं, छानपैकी आलेले आहे रुजून, प्रसन्न आहे मी. मंडळी बावटे शेंगा म्हणतात ते शेंगाची वेली आहेत, वा सुंदर आलेले आहेत. हे पूर्ण लसूण लावलेले आहे, याला कमसे कम एक दीड महिना झालेला आहे, आणखी याला एक महिना लागणार, त्याच्यानंतर काढायला पाहिजे. हे मुळ्याचं बियाणं केलेलं आहे, मुळे पिकवलेले आहे छानपैकी. हे टमाट्याचे रोप आहे, छानपैकी आलेलं आहे. इथं पूर्ण टमाट्याचेच रोपं लावलेले आहेत मंडळी आणि छान टमाटे झालेले आहेत, एकदम सुंदर असे झालेले आहेत. आता लागायला पण सुरुवात झालेली आहे. मंडळी साठ ते सत्तर रुपयाला आपण टमाटे विकत आणतो, परंतु आपल्या पोरसामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला असे लावले तर आपल्याला डेली खायला मिळतील का? मे महिन्यापर्यंत काय प्रॉब्लेम नाही, आपल्याला सहजपणे टमाटे मिळू शकतात. ठीक आहे मंडळी, मला तर मिळतात, मी सध्या वापरतो आहे. बिनीस आहे, बिनीसची वेल आहे, हे लागलेले आहेत, सुरुवात होतोय.
म्हणजे दगड भाग असला तरी अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण जर प्रयत्न केला त्या वेगवेगळ्या प्रकारची आपल्या भाजी इथं पिकवता येते. एवढं का थोडीफार आवड पाहिजे आणि प्रयत्न पण पाहिजेत. प्रयत्नाशी परमेश्वर. की आपण सहज प्रयत्न केलो, जर प्रयत्न केलाच नाही तर आपल्याला कुठली गोष्ट सिद्ध होऊ शकत नाही मंडळी. तरी मी थोडाफार प्रयत्न करतो आहे. हे पहा, नंतर की कणसाची रोपं आलेले आहेत. कणस म्हणजे बोंड, आमच्या गावठी भाषेमध्ये बोंड म्हटले जातात. कणसाची रोपं आहेत ही. वा, छान झालेत. आणि हे मंडळी कांद्याचं बी जे असते ते बी ते जे तयार करतात ते हे कांदा. हे कांदा घालावा लागतो, याला बोंड येतात असे झाल्यानंतर वरती, आणि त्याच्यानंतर आपण त्याचं बी तयार करतो मंडळी. ठीक आहे मंडळी,
सगळी.
जेवढ्या सरे होतील तेवढे तेवढे लावायचे.
पातळ लाव.
पातळच लायतलय, ते राहिले तशीच लायतलय.
शेतीबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला खरोखर छानपैकी आवडला असेल तर खरोखर लाईक शेअर कमेंट करा. आणि असे तुम्ही पण छोटी मोठी जर आपल्या घराबद्दल आजूबाजूला छोटीशी जरी जमीन असेल तर जमिनीमध्ये रेग्युलर जरी आपण थोडे अर्धा एक तास तरी काम केलं आणि वेगवेगळ्या प्रकारची भाजी पिकवली तर आपल्याला मार्केटमधून ऐंशी ते नव्वद रुपये किलो भाजी आणावी लागते. परंतु अशी जर आपण कष्ट घेतलं आणि पिकवलं प्रयत्न केला तर आपल्याला भाजी आणावं आणायची काही जरूरत नाही. आपण रेग्युलर दीपावलीपासून ते मे महिन्यापर्यंत कंपल्सरी घरगुती भाजी आपण वापरू शकतो. मी तर मंडळी आता एक महिन्याला मी घरगुती भाजी छानपैकी वापरतो, कारण कष्ट म्हणजे काय ते आज मला जाणवलेलं आहे आणि तेच त्याच्यासाठी मी हा पूर्णपणे प्रयत्न करून हा प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. हा व्हिडिओ माझा लाईक छोटासा आवडला असेल लाईक शेअर कमेंट करा, मुळीच विसरू नका. असेच व्हिडिओ तुमच्यासमोर मी नवीन आणत तोपर्यंत जय हिंद, जय भारत माता आणि वंदे मातरम. नमस्कार, बाय बाय.